साडेपाच सुमारास माझे वारकरी पंढरपूरचे पांडुरंगाचं दर्शन घेऊन वापस येत असताना दुर्दैवानी मोजे तुपेवाडी तालुका बदनापूर या ठिकाणी काळी पिळी मॅथ्स गाडी विहिरीत गेली आणि जागेवर बारापैकी सात लोक जागेवर गेले पाच लोक जखमी झाले मी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी त्यांना नम्रपणे सांगितलंय हे बदनापूर तालुक्यातील माझी वारकरी आहे त्यांना आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत केली पाहिजे मुख्यमंत्री साहेबांशी माझं बोलणं झालं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं प्रत्येक मूर्त नातेवाईकाला वारकऱ्याला त्यांच्या नातेवाईकाला पाच लाख रुपयाची मदत करण्याचं काम आपण करू आणि जे जखमी झाले त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न्या त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा खर्च सुद्धा आपण करू दुर्दैवानी हा मृत्यू झाला पण आपण तर काही जीवन मेलेली माणसं जिवंत करू शकत नाही पण त्यांच्या परिवाराला धीर देण्याचं काम महाराष्ट्रातलं सरकार आणि या मतदारसंघाचा आमदार म्हणून करीत आहे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो धन्यवाद